आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र. महायुतीचे सरकार आदिनाथला नव संजीवनी देऊ शकते. आदिनाथच्या निवडणुकीत भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांना एकत्र यावे. आदिनाथचे माजी प्रशासक महेश चिवटे यांची भूमिका. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याला नव संजीवनी देऊन करमाळ्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्याची धमक महायुती सरकारमध्येच असून यासाठी महायुतीतील घटक पक्षाच्या सर्व तालुक्यातील नेते मंडळींनी एकत्रित येऊन निवडणूक लढवावी, अशी भूमिका आदिनाथ कारखान्याचे माजी प्रशासक तथा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांनी मांडली आहे. बचाव समितीच्या माध्यमातून बंद पडलेला आदिनाथ सुरू करण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बहुमोल मदत केली होती. त्यावेळेस जवळपास एक लाख टन ऊसाचं गाळप झाले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजितदादा पवार यांनी नुकतेच सात कारखान्यांना अकराशे कोटी रुपयांची आर्थिक मदत देऊन कारखाने वाचवलेत. मी प्रशासक असताना आदिनाथ कारखान्याचा एकशे एकोणनव्वद कोटी रुपयांचा प्रस्ताव शासन दरबारी सादर केला असून तत्कालीन साखर महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांनी याला शिफारस दिलेली आहे. हा प्रस्ताव मंजूर झाला तर आदिनाथ कारखाना विस्तारीकरण होऊन प्रतिदिन दहा हजार मेट्रिक टन प्रति दिवस गाळप करू शकतो. प्रशासकीय काळात आदिनाथ कारखान्याचा नवीन दोन आठ इंची पाईपलाईन पूर्ण झाली असून आदिनाथची उर्वरित शेतजमीन एका नामांकित केळी रोपे उत्पादन संवर्धन कंपनीनं भाड्यानं मागितलेली आहे. प्रशासकीय काळात रस्त्याच्या कडेनं जवळपास तीनशे व्यावसायिक गाळे काढण्याचं प्रयोजन केलं होतं. सातशे ते आठशे कोटी रुपये कर्ज असलेले पंढरपूरचे साखर कारखाने सक्षमपणे चालू आहेत. आदिनाथ कारखान्याची सर्व प्रॉपर्टी कर्जापेक्षा जास्त आहे. त्यामुळे महायुतीच्या विचाराचे पदाधिकारी जर एकत्र येऊन कारखाना निवडणूक लढवली तर आदिनाथ वाचू शकतो. यामुळे माजी आमदार संजय मामा शिंदे, युवा नेते दिग्विजय बागल यांनी एकत्र येऊन निवडणूक लढवावी अशी भूमिका शिवसेना जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांनी मांडली आहे. मध्यस्थांची भूमिका विलासराव घुमरे यांनी पार पाडावी. माजी आमदार संजय मामा शिंदे घुमरे यांची व्याही असून दिग्विजय बागल यांचे काका आहेत. दोन्हीही तिकीट गटात यांचे चांगले संबंध असून आदिनाथच्या हितासाठी त्यांनी मध्यस्थीची भूमिका पार पाडावी अशी मागणीही चिवटे यांनी यावेळी केली आहे. आदिनाथ कारखाना करमाळा तालुक्याच्या शेतकऱ्यांची वरदायिनी असून हा कारखाना वाचवण्यासाठी माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी पुढाकार घ्यावा. संजय मामांनी समविचारी कार्यकर्ते व पक्षाच्या बरोबर युतीचा निर्णय घेतला तरी तो आम्हाला मान्य राहील. सुजित तात्या बागल, मुख्य प्रवक्ते, माजी आमदार संजय मामा शिंदे गट.